ठाण्यात ज्यांनी शिवसेनेची मुळं रुजवली, शिवसेनेचा विस्तार केला, शिवसेना आणि Mumbai हे नातं सगळ्यांना माहीत आहे, पण शिवसेनेनं ठाण्यात आपलं अस्तित्व निर्माण केलं तेच मुळी आनंद दिघे यांच्या मदतीने. त्यांच्या मृत्यूनंतर कार्यकर्त्यांनी अख्खं हॉस्पिटल जाळून खाक केलं. ठाण्याचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांना ओळखलं जायचं अर्थातच आनंद दिघे, आज त्यांना जाऊन बरीच वर्ष झाली, पण तरीही त्यांच्या केलेल्या कामामुळे आजही ते ठाणेकरच नाहीत पण संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात जिवंत आहेत. असं असलं तरी आता काही कारणास्तव त्यांच्या आनंद आश्रम मधला एक व्हिडिओ व्हायरल होतोय. काय आहे तो व्हिडिओ आणि त्यावर एवढ्या टीकांचा मारा का होत आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आनंद चिंतामणी दिघे म्हणजेच दिघे साहेब हे शिवसेना पक्षाचे नेते आणि शिवसेना पक्षाचे ठाणे जिल्हा प्रमुख होते. त्यांनी ठाण्यामध्ये शिवसेनेचा प्रभाव वाढवला. आनंद दिघेने शिवसेनेसाठी स्वतःचं आयुष्य अर्पण केलं होतं. यासाठी त्यांनी कुटुंबियांनाही लांब केलं. शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख पदाची जबाबदारी मिळाल्यानंतर दिघेंनी कार्यालयातच राहायला सुरुवात केली. त्यांची धर्मावरही खूप श्रद्धा होती. त्यांनीच सर्वप्रथम टेंभी नाक्यावर जय अंबे संस्था स्थापन करून नवरात्र उत्सवाची स्थापना केली आणि ती परंपरा आज तागायत चालू आहे. आनंद आश्रम हे शिवसैनिकांचं प्रेरणास्थान. या आनंद मठातील, जे आता आनंद आश्रम आहे, इथे एका खोलीत आनंद दिघे यांचं अस्तित्व होतं. मात्र शुक्रवारी आनंद आश्रमात घडलेल्या एका प्रकारामुळे संतापाची लाट उसळली आहे. इथे आनंद दिघे यांच्या प्रतिमेसमोर नोटा उधळल्याचा संतापजनक प्रकार इथे समोर आलाय. यानंतर आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे शिंदे गटावर भडकल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर टेंभी नाक्यावर असलेल्या आनंद मठाचं नाव आनंद आश्रम करण्यात आलं. 1967च्या सुमारास दिवंगत आनंद दिघे यांनी ही जागा भाड्याने घेतली होती. तेव्हापासून याची ओळख आनंद मठ अशी झाली. इथून आनंद दिघे यांनी शिवसेना वाढीबरोबरच अनेक आंदोलनं, चळवळी उभारल्या. इथल्या एका खोलीत आनंद दिघे यांचं वास्तव्य होतं. दिघे यांच्या निधनानंतर त्यांची खुर्ची तिथे असून शिवसैनिक इथे नेहमीच नतमस्तक होतात. पण शुक्रवारी आनंद आश्रमातील एक व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात गणेशोत्सवातील मिरवणुकीत ढोल पथकावर पैसे उधळल्याचं दिसत आहे. आनंद दिघे यांच्या प्रतिमेसमोर पैसे उधळल्यानं सर्व स्तरातून टीका होत आहे. याच प्रकरणात आनंद हरपला अशी प्रतिक्रिया व्यक्त करत केदार दिघे यांनी शिंदे गटाला लक्ष्य केलं. दिघे साहेबांचं पूजन आपण करतो, त्यांना देव मानतो, दैवत समजतो आणि त्यांच्याच प्रतिमेसमोर नोटा उधळणं ही गोष्ट अत्यंत निंदनीय आहे. दिघे साहेबांची प्रतिभा, संस्कार, तत्व आणि त्यांचे विचार चुकीच्या पद्धतीनं जनतेसमोर जात असतील तर ही गोष्ट दुःखदायी आहे. आनंद आश्रम हा आनंद आश्रम राहिला नाही, खऱ्या अर्थानं आपला आनंद आता हरपला असं केदार दिघे यांनी या ठिकाणी म्हटले.
आणि यावरच ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के यांनी ही प्रथा असल्याचं म्हटलंय. टेंभी नाक्यावरील गणेश विसर्जन करताना ही प्रथा आहे. काही लोक चुकीच्या पद्धतीने टीका करत आहेत. ज्या पदाधिकाऱ्यांनी पैसे देण्याची पद्धत वापरली आहे त्याच्यावर पक्षानं कारवाई केली आहे, असंही खासदार म्हस्के यांनी सांगितलं. संबंधित व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे शिवसेनेला त्याचा फटका आगामी काळात बसू शकतो. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत. विशेष म्हणजे आनंद मठ म्हणजेच आनंद आश्रम हे अनेकांचं श्रद्धास्थान आहे. असं असताना आनंद आश्रमात नोटा उडवल्याचा प्रकार समोर आल्याने त्याचा फटका शिवसेना शिंदे गटाला नक्कीच बसू शकतो. शिवसेनेकडून अधिकृतपणे काय प्रतिक्रिया देण्यात येते हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. केदार दिघे हे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आहेत. तुम्ही आनंद आश्रमात नोटा उधळल्या, दिघे साहेबांच्या समाजसेवेचं पावित्र्य नष्ट केलं, आमचा आनंद आज खऱ्या अर्थाने हरपला, असं केदार दिघे म्हणाले आहेत. केदार दिघे यांनी नाव न घेता मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेवर जोरदार टीका केली आहे. मुळात शिंदेची शिवसेना ही वेगळी झाली तेच दिघे यांचं नाव घेत ठाण्याची सूत्र त्यांनी आपल्या हातात घेतली. मात्र आनंद आश्रम जिथे अनेक शिवभक्त आजही त्यांचं अस्तित्व जाणून तिथे येतात, मात्र याच ठिकाणी थिल्लरपणा करत शिंदे गटाकडून नोटा उडवण्याचा प्रकार झालाय. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवला आहे हेही आता कळेनासं झालंय. कारण केदार दिघे यांनी NDTV Marathi सोबत बोलताना म्हटलंय, आनंद आश्रमातील हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यानंतर मला ठाण्यातून अनेकांचे फोन येत आहेत. मी याआधीही सांगितलं होतं की आनंद आश्रम आता आनंद आश्रम राहिलेला नाहीये. कारण ज्या माणसाला आपण पूजतो, ज्याला आपण दैवत मानतो, त्यांच्या प्रतिमेच्या समोर हे कार्यकर्ते चपला घालून नाचत आहेत. ज्या पद्धतीने नोटा उडवल्या जात आहेत ही आपली संस्कृती नाही. अशा पद्धतीचे संस्कार आम्हाला दिघे साहेबांनी नक्कीच दिले नाहीयेत. लोकांना हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अत्यंत दुःख झालं आहे. ठाणे जिल्ह्याची, ठाणेकरांची ही शोकांतिका आहे. दिघे साहेबांच्या आनंद आश्रमात असा प्रकार घडणं हे खरंच दुर्दैवी आहे. मानधन द्यायचं होतं तर वेगळ्या पद्धतीने देता आलं असतं. अशा पद्धतीने आनंद दिघे यांच्या प्रतिमेसमोर नोटा उधळण्याची ही कोणती पद्धत आहे? मला हे फार क्लेशदायी वाटतं. अशी अपेक्षा आम्हाला आनंद आश्रमाकडून तरी नव्हती, असं केदार दिघे यांनी म्हटलंय. एक प्रकारे हे भान नसणं किंवा मग आनंद दिघे यांच्याबद्दल आदर नसणं याचाच प्रकार असल्यासारखं वाटतंय. अगोदरच महायुतीचा लोकसभेत झालेला पराभव आणि पुढे येऊन ठेपलेल्या विधानसभेचं गणित या शिवसेना शिंदे गटाने ठाणेकरांच्या भावना दुखवून त्यांची नाराजगी ओढून घेतली आहे. त्यामुळे विधानसभेत आता काय घडणार ही उत्सुकता अजूनही जास्त ताणली गेली आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच पद्धत आणि प्रथा म्हणून आनंद दिघे यांच्या समोर ज्या नोटा उडवल्या गेल्यात तो प्रकार कितपत बरोबर आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.